नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, अशोक चव्हाणांना भोकरमध्ये संपूर्ण घेरण्याचा प्रयत्न झालेला होता. श्रीजया चव्हाणांना निवडून आणणं या श्रीजया चव्हाणांचा विजय हा सोपा नव्हता. एकशे बेचाळीस एकशे अडुसष्ट काहीतरी उमेदवारांनी फॉर्म भरलेले होते आणि ते सगळे फॉर्म, त्याच्यापैकी त्रेपन्न फॉर्म रिजेक्ट झाले आणि बाकी शंभर फॉर्म आठ तारखेला त्यांनी उचलून घ्यायला लावले. आणि हा सगळा जो भाग पाहिला आणि त्या ठिकाणी जरांगे फॅक्टरचा प्रभाव आणि अशोक चव्हाणला घेरण्यासाठी काँग्रेसने आखलेली रणनीती ही सगळी फारच भयावह अशी होती. आणि म्हणून अशोक चव्हाणांच्या कन्येला म्हणजे श्रीजया चव्हाणांचा जो विजय आहे तो सोपा नव्हता. काँग्रेसने मला घेरण्याची पूर्ण तयारी केलेली होती असं अशोक चव्हाणांनी देखील म्हटलेलं आहे. तेलंगणचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचे नाव घेत त्यांच्यावर फक्त भोकर मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. पाण्यासारखा पैसा आणि सोशल मीडियावर माझ्या विरोधात खोटा प्रचार करण्यात आला होता असं अशोक चव्हाणांनी म्हटलेलं आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे विद्यमान राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण हिचा भोकर मतदारसंघातील विजय सोपा नव्हता अशी कबुली अशोक चव्हाणांनी दिली. काँग्रेस पक्षाने मला घेरण्याची पूर्ण तयारी केली होती, भोकरमध्ये पाण्यासारखा पैसा वापरला असा दावा अशोक चव्हाण यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही जी निवडणूक आहे, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील काही मतदारसंघाच्या लढतीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. त्यापैकी एक मतदारसंघ म्हणजे अशोक चव्हाण यांचा पारंपरिक मतदारसंघ भोकर हा राहिलेला आहे. कारण लोकसभेला प्रताप पाटील चिखलीकर पडले आणि वसंतराव चव्हाण निवडून आले. ह्या सर्व पार्श्वभूमीवर अशोक चव्हाण टार्गेट केले गेले होते. तरीही अशोक चव्हाणांनी देगलूरची जागा जितेश अंतापूरकरांना घेतली आणि भोकरची जागा श्रीजया चव्हाणांना घेतली. या दोन्ही जागा आल्या आणि नायगाव आणि मुखेड याही भाजपच्या जागा निवडून आल्या. आणि म्हणजे एकंदरीत पूर्ण नांदेडमध्ये महायुतीच्या नऊच्या नऊ जागा आल्या, पण नांदेडमध्ये ह्या चार जागा भाजपच्या आलेल्या आहेत. त्यापैकी एक मतदारसंघ सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं म्हणजे ते भोकर. म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर अशोक चव्हाण यांच्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि या मतदारसंघातून त्यांची कन्या श्रीजया चव्हाण यांच्यासाठी पक्षाकडून उमेदवारी मिळविली आणि <clears throat> ती मिळ मिळविल्यानंतर सुद्धा त्यांनाच टार्गेट केलं जात होतं आणि सगळ्यांकडून त्यांना घेरण्याचा प्रयत्न होता. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला नांदेडमध्ये आलेलं अपयश पाहता भोकरमधून श्रीजया चव्हाण यांना निवडून आणण्याचे मोठे आव्हान अशोक चव्हाण यांच्या समोर होते, पण त्यांनी ते पेलले आणि भोकर मतदारसंघ पक्षांतरानंतरही चव्हाण कुटुंबाकडेच राखला, हे विशेष आहे. दरम्यान श्रीजया चव्हाण निवडून येऊ नये यासाठी काँग्रेसने कसे जंगजंग पछाडले होते याचा खुलासा अशोक अशोक चव्हाण यांनी एका चॅनलशी बोलताना केलेला आहे. कारण त्यांना सगळ्या बाजूने घेरण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये झालेला आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचं नाव घेत त्यांच्याकडवर फक्त भोकर मतदारसंघाची जबाबदारी सोपविण्यात आली होती. पाण्यासारखा पैसा आणि सोशल मीडियावर माझ्या विरोधात खोटा प्रचार करण्यात आला. काँग्रेसने मला टार्गेट केलं होतं. हे होणार याची मला पूर्व कल्पना होतीच, कारण इतकी वर्षे मी काँग्रेसमध्ये होतो, त्यामुळे या परिस्थितीशी कसे लढायचे याची रणनीती मी ठरवली होती असं अशोक चव्हाणांनी म्हटलेलं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक वेगळी असते. जे लोकसभेला घडते तेच विधानसभेला घडत नाही याचा अनुभव माझ्याकडे होता असं अशोक चव्हाण म्हटलं. त्यावेळीच भोकरची जागा मी एकोणचाळीस हजार मताच्या फरकाने जिंकू शकलो असं अशोक चव्हाण म्हणाले. भाजपमध्ये प्रवेश करण्याचा आपला निर्णय योग्य होता. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर अनेक नेते काँग्रेसमध्ये परतले, पण मला विधानसभा निवडणुकीत राज्यातील चित्र बदलणार हे माहीत होतं असा दावा अशोक चव्हाण यांनी केलेला आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.